महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असलेला माणूस कराडमध्ये पडतो, याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे? बाळासाहेब थोरात काय, पृथ्वीराज चव्हाण काय, लोकांनी काय वाजवले बघितले का तिकडं काय? आणि हे हवेतच चालणारे होते, हे हवेतच चालणारे होते, हे जमिनीवर पाय कधी नव्हते यांचे. म्हणून मला मित्र एवढं सांगायचं आहे, लोकांना वाटलं अशोक चव्हाण चुकले, अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले. अरे अशोक चव्हाण चुकून निर्णय घेत नाही, निर्णय घेतो तो योग्य घेतो.
देश का नेता कैसा हो? और देश का नेता कैसा हो?
मला एवढं सांगायचंय, मला एवढं सांगायचंय मित्र, आपण गरिबांच्या बरोबर आहोत, कष्टकऱ्यांच्या बरोबर आहोत, शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत, तरुणांच्या बरोबर आहोत आणि लाडक्या बहिणीच्या बरोबर आहोत. तुम्हाला सांगितलं पाहिजे. आज जो पंच्याहत्तर शहात्तर टक्के मतदान, आपल्या सगळ्यात हायेस्ट मतदान, सगळ्यात जास्त मतदान कुठं झालंय तर भोकर विधानसभा मतदारसंघात सर्वात जास्त मतदान झालं, सगळ्यात जास्त. लाडक्या बहिणीने मतदान दाबून मतदान केलं. आम्हाला काम करणारा सरकार पाहिजे. आमची दिवाळी ज्यांनी गोड केली त्याला मतदान आम्ही करू. तरुणांचं सरकार आहे, तरुणांचं सरकार आहे, गरीब माणसं सरकार आहे. ही जाणीव प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, म्हणून लोक मदत करत आहेत. लोकांना सरकार पाहिजे होतं, हवं होतं. आहेत अनेक गोष्टी कमी जास्त झाल्या असतील. गावागावात वाद आहेत, विवाद आहेत, ग्रामपंचायत आहेत, सोसायटी आहेत, अंतर्गत छोटे मोठे वाद आहेत. मला माहिती आहे, सगळे वाद पाठ झाले. मला काय काय चाललं लक्षात आहे. मला अभ्यास झालाय चांगला, दोन महिन्यामध्ये भरपूर अभ्यास झालाय. दोन महिन्यामध्ये कुठला गट आहे, कोणाचा गट आहे, कोणाचा आजी आहे, कोण माजी आहे, कोणी भावी आहे, सगळं कळलं. मी तुमचे लाख लाख आभार मानतो, लाख लाख आभार मानतो. तुम्ही कोणी काही जरी झालं असेल मधल्या काळात थोडी कटुता येते, जाणीव आहे मला. मला हात जोडून विनंती का सगळं विसरून जायचं, सगळं विसरून जायचं, कुठल्याही भानगडीत जायचं नाही. विसरून म्हणजे बाहेर विसरून जायचं, डोक्यात फक्त ठेवायचं. कोण खरा, कोण खरा कामाचा आला आपल्या वेळेस हे लक्षात ठेवा. जो कामाला आला त्याची किंमत आपण जरूर करू.